तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मोर हा आपला राष्ट्रीय पक्षी आहे आणि मोराला आपल्या देशामध्ये अनेक ठिकाणी संरक्षण देण्यात आले आणि त्या संरक्षण दिलेल्या जागेपैकी एक जागा म्हणजे. Hello friends, good morning. तर आज आलोय आपण पुण्याच्या जवळ असणाऱ्या मोराची चिंचोलीमध्ये. हे मोराची चिंचोली साधारणतः स्वारगेट पासून 60 ते 65 किलोमीटर अंतरावरती आहे आणि आजचा दिवस असणार आहे आपला फुल फन ऍक्टिव्हिटीज. तर आज तुम्हाला या मोराच्या चिंचोलीमध्ये जे काही वेगवेगळ्या गोष्टी आहेत त्या आज मी तुम्हाला दाखवणार आहे. गावाकडचं जेवण कसं असतं, कृषी पर्यटन काय असतं, या सगळ्या गोष्टी आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. लेट्स. तर आता आपल्याला पहिल्यांदा सगळ्यात मिळणार आहे welcome drink. So let's taste की कसं आहे ते. आल्या आल्या त्यांनी दिलेलं आहे welcome drink आणि ही एक पाण्याची बाटली तुम्हाला मिळते. बेसिकली हा तुमच्याकडे एक टॅग असतो, तो स्कॅन करून हे दादा आपल्याला पाण्याची बाटली आणि welcome drink देतात. आपण टेस्ट करून बघूया. छान आहे टेस्टमध्ये. Let's see अजून पुढे आपल्याला काय काय गोष्टी एक्सप्लोअर करायला मिळतात. तर आज आपल्याला नाश्त्यामध्ये इथं मिळाले मिसळ पाव आणि शिरा. तर आपण टेस्ट करून बघूयात नेमका कसं आहे तिथं चव. गुड. आणि तो फरसाण खूप छान आहे, त्यामुळे मिसळ एक वेगळी टेस्ट येते त्या फरसाणमुळं. छान असतात आणि तुम्हाला हवं तर ते रिपीट पण करतात. So good. तर आत्ताचा आपला पहिला शॉट आहे तो म्हणजे हा खगोल विश्वामध्ये, त्याच्यामध्ये आपण जाऊन बघूयात काय आहे. तर इथं जे आहेत वेगवेगळे जे ग्रह आहेत त्यांची सगळ्यांची माहिती दिली आहे आणि पुढे जे आपले फिजिक्समधले जे नावाजलेले शास्त्रज्ञ होते त्यांची म्युझियममध्ये माहिती दिली आहे आणि इथं रॉकेटचे प्रोटोटाईप ठेवले आणि ॲस्ट्रॉनॉटचा पोशाख कसा असतो त्याचा एक प्रोटोटाईप ठेवलेला आहे समोर.
तर मित्रांनो, हा आहे रेन डान्स आणि हे आहे त्यांचा एक छोटासा वॉटर पार्क, जिथे वेगवेगळ्या प्रकारच्या स्लाइड्स आहेत, मोठा स्विमिंग पूल आहे, चिल्ड्रन्सचा स्विमिंग पूल आहे आणि या साईडला रेन डान्स आहे. तर दुपारनंतर खूप मजा येणार आहे याच्यामध्ये. तुम्ही बघू शकत असाल तो रोपवे आणि ती रोपची सायकल आहे. ते आता ॲडव्हेंचर स्पोर्ट्स आपण करायला चाललेलो आहे. चलो फ्रेंड्स, तर आता आपण करणार आहोत हे सगळ्या ॲडव्हेंचरच्या ॲक्टिव्हिटी. आता ह्या आहे तुमचा झुलता पूल, जिथून जाऊन सर्कलमधून तुम्ही यायचं आहे असं. तर ह्या काही फन ॲक्टिव्हिटीज आहेत, तर let's enjoy that and have a fun.
Madam यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. आपल्या समोर मॅडम आलेले आहेत. एक डब्बा आहे, त्या डब्यामध्ये काय आहे का? डब्बा कसा आहे? इथे पकडा, दोन्ही दोन्ही पकडा, डोक्यावर पकडा. ओके, डब्बा रिकामा आहे, राईट? डब्बा एमटी. आपण डब्यामध्ये एक कागद टाकूया.
तर अशा रीतीने आपण आता जादूचे प्रयोग पाहिले. लहान मुलांसाठी असणाऱ्या जादू होत्या. आता वाजले 1:30, आता जेवणाची वेळ झालेली आहे. आपण जर आता जेवणासाठी बघूया आजच्या जेवणामध्ये काय काय मिळेल. तर आता वेळ झालेली आहे लंचची. लंच आपण घेतलेला आहे आणि आज लंच मध्ये आपल्याला खूप मोठा मेनू मिळाला आहे. लंच मध्ये आहे पिठलं, बाजरीची भाकरी, तूप टाकून केलेली पुरणाची पोळी, चपाती, कोबीची भाजी, कढी, ह्याची शेवयांची खीर, गुळवणी, पापड, मासवडी आणि डाळ भात, कोबीची भाजी, कोशिंबीर आणि ठेचा. असा एक फुल पॅक आणि सोबतीला हे सोबत आहे मोठा, खूप मोठा एक फुल पॅक असा लंचचा मेनू आहे. टेस्ट करून बघूया.
चांगली आहे, टेस्ट ओव्हरऑल छान आहे. मेनू भरपूर जास्त आहे, त्यामुळे टेस्ट केल्यानंतर आपण रिव्ह्यू घेऊया. तर फ्रेंड्स, आज आपण भेटणार आहोत जय मल्हार कृषी पर्यटन केंद्र मोराची चिंचोली याचे ओनर बोर्डे साहेबांना. बोर्डे साहेब नमस्कार. आज आम्ही तुमच्या कृषी पर्यटनमध्ये आलो, एवढ्या सगळ्या ऍडव्हेंचरच्या ऍक्टिव्हिटी केल्या, खरंच मन खुश झालं.
Thank you.
आणि एवढी तुफान गर्दी होते विकेंडला, लोक एवढ्या आवडीने येतात वगैरे, कसं मॅनेज करता तुम्ही एवढं सगळं?
20 वर्षाचा अनुभव आहे, त्यामुळे स्टाफ मोठा आहे, त्यामुळे सगळं मॅनेज होतं व्यवस्थित.
अरे हा, खूप छान काम करताय तुम्ही आणि आमचा वीकेंड तुम्ही अगदी फर्स्ट क्लास केला.
Thank you sir. Thank you sir.
आणि मी आमच्या प्रेक्षकांना विनंती करतो की त्यांनी इथं नक्की भेट द्या. महेश सरांनी खूप चांगलं काम केलेलं आहे. Well done.
Thank you sir. धन्यवाद. या पण.
तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मोर हा आपला राष्ट्रीय पक्षी आहे आणि मोराला आपल्या देशामध्ये अनेक ठिकाणी संरक्षण देण्यात आले आणि त्या संरक्षण दिलेल्या जागेपैकी एक जागा म्हणजे पुण्यातलं गाव चिंचोली. आणि ह्या गावामध्ये बरेचसे मोर असल्यामुळं त्या मोरांच्या सानिध्यामुळं त्या गावाचं नावच मोराची चिंचोली असं देण्यात आले. तर आपण ह्या फार्म हाऊसमध्ये, ह्या कृषी पर्यटन केंद्रामध्ये आज आपण आता संध्याकाळच्या वेळी तिथं खूप प्रमाणामध्ये मोर पाहू शकता. खूप मनमोहक असा नजारा एका खुर्च्या ठेवलेल्या आहेत, तिथून तुम्ही हा नजारा बघू शकता. तर तुम्ही ह्या <clears throat> बैलगाडीची राईड ही एन्जॉय करू शकता. बैलगाडी, घोडागाडी, उंटगाडी या तिन्ही गाड्या इथं अवेलेबल आहेत आणि ह्या ग्राउंडवरती तुम्हाला एक पूर्ण राऊंड मारून ही बैलगाडी तुम्हाला इथं सोडते. ही राईड तुम्ही एन्जॉय करू शकता.
तर अशा रीतीने मित्रांनो, आता आपण ट्रॅक्टर राईडची मजा घेतलेली आहे, खूप फॅन्टॅस्टिक होती. तर मित्रांनो, आता आपला नेक्स्ट आणि <clears throat> most probably शेवटचा पॉईंट आहे हुरडा पार्टी. आता हुरडा पार्टी, त्याच्यासोबत चटणी वगैरे असा झकास मेनू असणार आहे. तर नाश्त्यासाठी इव्हिनिंग स्नॅक्समध्ये आपण तो एन्जॉय करूया. त्याच्यामध्ये काय काय आहे आपण नक्की पाहूया. Let's see. तर मित्रांनो, आता आपण ही हुरड्याची डिश आता घेतलेली आहे. त्याच्यामध्ये या डिशमध्ये आपल्याला मिळाले गरम गरम मक्याचं कणीस, हुरडा, दही, चटणी, शेंगदाण्याची चटणी, बोरं, पेरू, एक टोटल रानमेवा असा संध्याकाळचा एक परफेक्ट स्नॅक्स आपल्याला इथं प्रोव्हाइड केला जातो. आणि हुरडा आणि मक्याचं कणीस एकदम गरम गरम एकदम छान झालंय, मऊ लुसलुशीत आणि टेस्ट पण खूप छान आहे. तर आता आपण मागं जाऊन बघूया यांची प्रोसेस कशी आहे. तर तुम्ही बघू शकता की ह्या मावशी आणि ह्या चुलीवरती हा सगळा हुरडा बनवतात आहे आणि हा सगळा रानमेवा या ठिकाणी बनवला जातो आणि आपल्याला अशा फॅन्टॅस्टिक पद्धतीनं सर्व केला जातो. तर मित्रांनो, आज आपण आता बघतोय ह्या किचनमध्ये आणि ह्या भोंगऱ्यांवरती हा गरमागरम हुरडा तुम्हाला संध्याकाळी बनवला जातो आणि एकदम गरमागरम प्लेटमध्ये सर्व केला जातो. त्यामुळे याची चव जी आहे एकदम मस्त असते, तुम्हाला टेस्टी लागते आणि एकदम गावरान पद्धतीने ह्यांनी हे बनवलेलं आहे. निखाऱ्यावरची जी एक स्पेशल चव असते ना, ती मित्रांनो काही वेगळीच असते. त्यामुळे मला वाटते ह्या रिसॉर्टचं नाव फेमस असावं. तर मित्रांनो, या गौरीच्या निखाऱ्यावरती निखाऱ्यावरती की या हुरडा हा बांधला जातो. या मावशी अनुभवी आहेत. मावशी, तुम्ही काय हे हुरडा बनवायची पद्धत आम्हाला सांगा. हा. हा. अच्छा, म्हणजे ह्या पाठीमध्ये हा हुरडा घेऊन त्या निखाऱ्यावरती भाजायचा, खमंग होईपर्यंत तो भाजू द्यायचा आणि झाल्यानंतर तो मोठ्या प्रमाणात ताटामध्ये काढून तो गरम गरम आपल्या खवय्यांसाठी सादर करायचा, अशी एक प्रोसेस आहे.
तर मित्रांनो, अशा रीतीने आजचा आज दिवस आपला फुल पॅक डे संपलेला आहे. तर ह्याच्यामध्ये मी तुम्हाला काही टिप्स अँड ट्रिक्स देऊ इच्छितो. साधारणतः <clears throat> हे पुण्यापासून 65 किलोमीटर अंतरावर तिकीट एक साधारणतः 750 रुपयेपर्यंत आहे.
ह्याचे तिकीट.
तुम्ही इथे येऊन ऑफलाईन किंवा ऑनलाईन तिकीट बुक करू शकता. आणि हे पार्क आहे जे सकाळी 9:30 वाजता ओपन होतं आणि संध्याकाळी 5:30 ते 6 पर्यंत हे ओपन असतं. तर आणि हा एक फुल पॅक ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटी असल्यामुळं दुपारच्या वेळेस तुम्हाला वॉटर पार्क आहे. तुम्ही तुमच्या मुलांना घेऊन किंवा फॅमिलीला घेऊन पूर्ण दिवस एन्जॉय करू शकता आणि तुमचा एक फुल डेची एक छानशी ट्रिप होऊ शकते. Thank you. भेटूया पुढच्या वेळेस.